नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. अकोला या ठिकाणी 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. तसेच अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या सर्व महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे तूर लेटेस्ट मार्केट रेट आपण जाणून घेऊया. सुरुवातीला जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर तूर मार्केटचे लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव अकोला असेल, हिंगणघाट असेल, वाशिम असेल, नागपूर असेल या ठिकाणी मिळाला आहे. 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सर्वाधिक दर आज हिंगणघाट, अकोला या ठिकाणी मिळत आहे. बघूया पहिलं मार्केट ज्या ठिकाणचे आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. हिंगणघाट 2538 क्विंटल अवकाळले, 6900 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 69 ते 75 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती 3393 क्विंटल अवकाळले, 6900 ते 7300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये 69 ते 73 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अकोला मार्केट 1350 क्विंटल अवकाळले, 6800 ते 7500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर 68 ते 75 रुपये अकोला शहरामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जालना मार्केट 1343 क्विंटल अवकाळले, 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये आहे. सरासरी दर 69 ते 74 रुपये जालना शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर पैठण 6600, कारंजा 7300, देवणी 7100, अकोला 7500, अमरावती 7200, यवतमाळ 7100, परभणी 7000, चिखली 7125 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी नागपूर 7351, हिंगणघाट 7500, मलकापूर 7400, मेहकर 7300, सावनेर 7245, तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी औरस शहाजानी 7100 रुपये, किनवट 6900, तसेच सिंधी सेलू 7300, दुधनी 7400, अहमदपूर 7100, काटोल 7100, सेनगाव 6600, मुखेड 7000, राजुरा 6900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच सिंधी सेलू 7250, दुधनी 7380, काटोल 7200, दर्यापूर 7400, जालना 7400, करमाळा 7200, औरस शहाजानी 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील आजचे तूर बाजारभाव. तूर मार्केट लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तसेच सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी सुद्धा चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.